आरोग्यम् धनसंपदा.
नमस्कार मित्रांनो, आजच्या आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमामध्ये आपण हळदीच्या दुधाची माहिती घेणार आहोत. दुधामध्ये असा कोणता घटक आहे की जो हळदीसोबत घेतल्याने आपल्याला खूप फायदा होतो ते आपण पाहणार आहोत. हळदीच्या दुधाचं सेवन केव्हा करणं योग्य आहे, हळदीच्या दुधाचं सेवन कोणी करू नये, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. एवढंच नाही तर हळदीचं दूध कसं तयार करावं हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कोणतंही अर्धवट ज्ञान हे घातक असतं आणि म्हणून हळदीच्या दुधासाठीची जी काही माहिती सांगितली जाईल ही आपण पूर्णपणे व्यवस्थित ऐकायची आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. हळदीच्या दुधाचे कोणकोणते फायदे आहेत? हळदीच्या दुधाचा सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे तो म्हणजे आपली झोप सुधारतं ते. हळदीच्या दुधामुळे आपल्याला छान झोप लागते, गाढ अशी झोप लागते. त्याचं कारण असं आहे की कोमट दुधामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचं एक ॲमिल ॲमिनो आम्ल असतं. ट्रिप्टोफॅन नावाचं ॲमिनो आम्ल कोमट दुधामध्ये असतं. ज्या वेळेला आपण हळदीसोबत हे कोमट दूध सेवन करतो त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये सेरोटोनिन आणि मेलाटोनिन तयार होतात. सेरोटोनिन आणि मेलाटोनिनची पातळी आपल्या शरीरातली वाढते. हे सेरोटोनिन आणि मेलाटोनिन काय काम करतात? आपल्या मेंदूला शांत ठेवण्याचं काम करतात. त्यामुळे आपल्याला शांत अशी झोप लागते आणि आपली झोपण्याची जी प्रक्रिया आहे ती सुधारते. हळदीच्या दुधाचा आणखी एक महत्त्वाचा फायदा आहे, आपलं शरीर डिटॉक्स होतं. शरीर डिटॉक्स होणं म्हणजे आपल्या शरीरात असलेले जे विषारी पदार्थ आहेत ते शरीराच्या बाहेर टाकले जाणं. डिटॉक्स होणं म्हणजे आपल्या शरीरात जे विषारी पदार्थ आहेत ते शरीराच्या बाहेर टाकलं जाणं. आणि हळदीचं दूध नेमकं हेच काम करतं. हळदीच्या दुधाच्या सेवनाने आपल्या शरीरातील विषारी पदार्थ शरीराच्या बाहेर टाकण्यास खूप मदत होते. म्हणजेच हळदीचं दूध आपलं शरीर डिटॉक्स करत असतं. हळदीच्या दुधाचा आणखी एक महत्त्वाचा फायदा आहे, जर शरीरात कुठे सूज असेल, खूप दिवसापासूनची जळजळ असेल तर ती कमी होण्यास मदत होते. जर खूप दिवसापासून घशामध्ये, पोटात जळजळ होत असेल आणि हळदीचं दूध जर आपण घेतलं असेल तर ही जळजळ कमी होते. त्याचं कारण असं आहे की हळदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दाहक नाशकता हा गुणधर्म आहे, ज्याला आपण अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणतो. म्हणजे दाहकाला विरोध करणारा गुणधर्म, दाहक विरोधी असा गुणधर्म हळदीमध्ये आहे आणि म्हणून हळदीच्या दुधाच्या सेवनाने आपल्या शरीरातील सूज कमी होते आणि जळजळपणा असेल तर तोही कमी होण्यास मदत होते. हळदीच्या दुधामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. आता का वाढते? हळदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहे. परत सांगतो, हळदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटीऑक्सिडंट हा गुणधर्म आहे आणि म्हणून आपल्या शरीराला होऊ पाहणारा जो रोग असतो त्याला विरोध करण्याचं काम हळदीचं दूध करत असतं आणि म्हणून हळदीच्या दुधामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती ही वाढत असते. हळदीच्या दुधामुळे हृदय विकाराचा धोका कमी होतो, ज्याला आपण इंग्रजीत हार्ट अटॅक म्हणतो. हार्ट अटॅक पासून आपला बचाव होऊ शकतो. हळदीमध्ये पोटॅशियम असतं आणि हे पोटॅशियम काय काम करतं? आपल्या शरीरात ज्या धमन्या आहेत त्या धमन्यांमध्ये जे ब्लॉकेज आहेत, जे अडथळे आहेत ते दूर करण्याचं काम करत असतं. पोटॅशियममुळे धमन्यांमधील अडथळे दूर होतात. पोटॅशियम हे दुधात असतं, हळदीत असतं आणि म्हणून हृदयविकाराचा जो धोका आहे तो कमी होण्यास मदत होत असते. आता आपण हे पाहणार आहोत की हे हळदीचं जे दूध आहे, बहुगुणी आहे, ज्याला गोल्डन मिल्क असं म्हणतात, सोन्यासारखं दिसतं म्हणून, तर ते कसं तयार करायचं? साधारणतः कपभर कोमट पाण्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे आणि त्याला चांगलं एकजीव करायचं आहे आणि मग ते प्यायचं आहे. साधारणतः दिवसभरातून एक कप दुधामध्ये एक चमचा हळद एवढंच प्रमाण ठेवायचं.
आपल्या सोयीनुसार आपण हे हळदीचं दूध केव्हाही घेऊ शकतो, परंतु रात्री हे दूध घेतल्याने आपल्याला त्याचा जास्त फायदा होतो, कारण तुम्हाला माहिती आहे हळदीच्या दुधामुळे आपला मेंदू शांत होतो, आपल्याला छानपैकी झोप लागते, गाढ झोप लागते आणि म्हणून शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी हे दूध घ्यावं. तसं तर आपण सवडीनुसार आपल्या सोयीनुसार आपल्याला जेव्हा शक्य असेल तेव्हा आपण हे घेऊ शकता. हळदीचं दूध कोणी घेऊ नये, लक्षात घ्या, हळदीचं दूध के-, कोणी घेऊ नये. पहिले आपण हे पाहूया की ते का घेऊ नये. हळदीचं दूध आपलं रक्त पातळ करत असतं. हळदीचं दूध रक्त गोठण्याची प्रक्रिया थांबवण्याचा प्रयत्न करत असतं आणि म्हणून तुमच्या लक्षात येईल की आता हे केव्हा घेऊ नये. जर तुम्हाला रक्तस्राव होत असेल, शरीरातून कुठे ना कुठ-, कुठल्या ना कुठल्या भागातून रक्त वाहत असेल, रक्त निघत असेल, तर अशा वेळेला हळदीचं दूध घेऊ नका, कारण रक्त गोठवण्याची जी प्रक्रिया आहे याला विरोध करण्याचं काम हळदीचं दूध करत असतं. जर का आपलं ऑपरेशन होणार असेल, आपल्या शरीरावर कुठे ना कुठे शस्त्रक्रिया होणार असेल, शस्त्रक्रियेच्या वेळेला रक्त रक्तस्राव होतोय तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेला शस्त्रक्रिया होते त्यावेळेला रक्तस्राव होतो आणि हळदीचं दूध नेमकं काय काम करतं, रक्त गोठवण्याला विरोध करतं. आणि म्हणून जर का शस्त्रक्रिया होणार असेल, ऑपरेशन होणार असेल, तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच हळदीचं दूध आपण सेवन करायचं आहे. ज्या लोकांचं रक्त खूप घट्ट असतं असे लोक रक्त पातळ होण्यासाठी काही औषधी घेत असतात. अशा लोकांनी हळदीचं दूध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. लक्षात येते? जे लोक आपलं रक्त घट्ट आहे ते पातळ व्हावं म्हणून काही औषधी घेत आहेत त्यांनी हळदीच्या दुधाचं सेवन करू नये. करायचंच असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुम्ही लक्षात घेतलं असेल की हळदीच्या दुधाचे कोणकोणते फायदे आहेत, हळदीचं दूध कसं तयार करावं, किती प्रमाणात घ्यावं, केव्हा ते सेवन केलेलं चांगलं आहे आणि ते केव्हा सेवन न केलेलं आपल्या शरीरासाठी चांगलं असेल. मला आशा आहे की ही माहिती नक्कीच आपल्याला रुचली असेल, पटली असेल, आवडली असेल आणि त्यानुसार आपण हळदीच्या दुधाचं सेवन कराल. आपण सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.